एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
जनता एक्सप्रेस मराठी न्यूजमध्ये मी श्रीयश नलवडे आपले स्वागत करतो. मित्रांनो, एक ब्रेकिंग न्यूज घेऊन आलोय. प्रत्येक वेळी बारामती लोकसभा मतदारसंघातली रणधुमाळी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला होता. आजही बारामती लोकसभा मतदारसंघातली रणधुमाळी दाखवण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. पण ही रणधुमाळी वेगळी आहे. त्याचं कारण असं आहे, बारामती लोकसभा मतदारसंघात मराठा समाजाचं जी मिटिंग जी झालेली आहे ती पळसदेवमध्ये झालेली आहे या गावातली, आणि या गावाने डिक्लेअर केलेलं आहे या ठिकाणी मराठा समाजाचा उमेदवार जो आहे तो गजानन गांधले यांनी गावाने एकमुखाने हा उमेदवार डिक्लेअर केलेला आहे. म्हणून ही सर्व मिटिंग होती. ह्या संदर्भात या पूर्ण जी अपडेट आहे, या संदर्भातले पूर्ण जी माहिती आहे ते आपण त्यांच्याकडून घेणार आहोत. पण तुर्तास महत्वाचं असं की मराठा समाजाचा बारामती लोकसभा मतदारसंघातील हा कदाचित पहिलाच उमेदवार असू शकतो ज्यांनी गावाने उमेदवारी डिक्लेअर केलेली आहे. खरं तर आपण पाहतोय की तुमच्या गावाची आता मिटिंग झाली, हे सगळं कशामुळं आणि काय काय सगळं काय ठरलंय?
मराठा समाजाच्या ज्या मागण्यात ना, प्रमुख मागण्या जरांगे पाटलांनी केलेल्या, त्या मागण्यांच्या संदर्भात ही मिटिंग झाली. आणि ह्या मिटिंगमध्ये ठरलं की गावातनं 2 फॉर्म भरायचे लोकसभेसाठी, मराठा समाजाच्या अडीअडचणी सोडवायसाठी फॉर्म भरायचे.
कोण कोण तुमचं एक मला तर तुमचं पहिलं नाव सांगा ते पूर्ण प्रेक्षकांसाठी.
मी गजानन बबन गांधले.
काय व्यवसाय काय?
शेती.
शेती. किती शेती?
शेती 5 एकर.
5 एकर शेती. दुसरा उमेदवार कोण ठरते?
दुसरा
उमेदवार प्रवीण गणपतराव काळे हे दुसरे उमेदवार आहेत आमच्या पळसदेवच्या मराठा समाजाकडून. आणि हा आमचा उद्देश काय आहे फक्त की सरकारने जे आम्हाला सगळे सोयऱ्याचं तिथं वाशीमध्ये गेल्याच्या नंतर आम्हाला देऊ असं बोलले होते, त्याच्यानंतर आम्हाला सगळे सोयऱ्याचा कायदा रद्द केला त्यांना किंवा त्याच्यावरती काहीच अंमलबजावणी केलेली नाही आहे. तर आमच्या मराठा समाजाचं किंवा आमचे जे जरांगे पाटील साहेब आहेत त्यांनी आम्हाला असा आदेश दिला की प्रत्येक गावामधनं मराठा समाजाचे 1-2 फॉर्म तरी भरलंच पाहिजेत. ह्यासाठी आम्हाला भरायचं आहे की बाबा सरकारला, गव्हर्नमेंटला कुठंतरी आम्हाला दाखवायचं आहे की मराठा समाज हा एकत्र आल्याच्यानंतर काय होतं. आणि दुसरी गोष्ट, आम्हाला त्यांना अडचणीत असं आणायचं आहे की जास्तीत जास्त फॉर्म भरून आम्हाला बॅलेट पेपरवरती त्यांचं मतदान आणायचं आहे आणि त्यांना अडचणीत आणायचं आहे. आम्हाला दाखवायचं की आमचा मराठा समाज काय आहे. आम्हाला तिथं वाशीमध्ये त्यांना जवळजवळ फसवलंच की आम्हाला सांगितलं होतं की आम्ही तुमचा तिथं काय सगळे सोयऱ्यांचा करूया. आम्हाला ह्या सरकारचं सापडा सूप करायचा आहे आणि आम्हाला मराठा समाजाची एक एकी दाखवायची आणि आम्हाला 2 फॉर्म भरून जेवढं आम्हाला त्या सरकारला किंवा ह्यांना जेवढं अडचणीत आणते तेवढं आम्ही अडचणीत आणणार आहे.
या ठिकाणी आपण बघतोय आता काय मिटिंग झाली, पण काय ठरलंय कोण सांगेल मला? नियमावली काहीतरी ठरली तुमची, कोण सांगतंय?
नियमावली
बोला, तुम्हीच बोला, या पुढं तुम्हीच सांगा काय नियमावली आहे?
आता नियमावली आमची अशी ठरली की आचारसंहिता ज्यावेळेस लागू होईल, आचारसंहिता लागू झाल्याच्या नंतर आमचा मराठी समाजाचा एक पण माणूस कुठलाही दुसरा पक्षाचा उमेदवार असेल, उदाहरणार्थ भाजप असेल, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, अन्य कोणता असेल, तर एकही आमचा मराठा समाजाचा माणूस त्या मिटिंगला, सभेला आणि प्रचाराला जाणार नाहीये. एवढं आमचा जे पळसदेवगावचा मराठा समाज, इथला पंचकृषीचा मराठा जे आमचा उमेदवार दिला आहे त्याच उमेदवाराच्या पाठीमागं ठाम उभा राहणार शेवटपर्यंत आणि त्याचंच काम करणार आम्ही. आम्ही दुसऱ्या पक्षाच्या कुठल्याही ह्याला जाणार नाही, त्यांच्या मतदानही करणार नाहीये. फक्त आमचा उमेदवार मराठा समाजाचा आहे, त्यालाच उमेदवार आमचे.
आता या सगळ्या गोष्टीला पैसे लागतील ना?
आता आम्ही असं ठरलं आमच्या सगळ्या गाववाल्यांच्या वतीने की आम्ही काय वर्गण असेल ती गाव वर्गणीतून आम्ही ह्या सर्व खर्च करणार, आमचं असं ठरलेलं.
काय वाटतं किती, तुम्हालाच विचारतो डायरेक्ट, तुम्ही अभ्यास केला या सगळ्या गोष्टीचा, किती मतदान होईल आता बारामती लोकसभा, काय वाटतं?
भरपूर मतदान होईल. मराठा समाज पूर्ण एकत्र आला त्यामुळे भरपूर मतदान होईल. चांगलं म्हणजे जिंकण्याची सुद्धा
काय दबाव वाटतोय का? काय दबाव वाटतोय?
दबाव बिबाव काय?
का सांगतोय, बारामती मतदारसंघ आहे, बारामती मतदारसंघ म्हटलं तर पवारांचा बालेकिल्ला असं म्हटलं जातं, त्यामुळे थोडा दबाव वगैरे काय?
बारामती मतदारसंघात बी मराठा समाज भरपूर आहे ना, त्यामुळे काय अडचणच नाही ना.
हा हा
समाजाचा उमेदवार आहे, आपण वैयक्तिक कुठे.
बर, चला, समाज उमेदवार आहे. काय आणखी कोणाला बोलायचंय का? आणखी कोणाला बोलायचंय? चला ठीक आहे, आता एंडिंग कडे जातो. या पळसदेवमध्ये आहे ना, ही पहिली उमेदवारी आहे पळसदेवमधून, परंतु पवारांच्या बालेकिल्ल्यात बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये एका बाजूला सुप्रियाताई आहेत तर दुसऱ्या बाजूला संभाव्य उमेदवार म्हणून सुनेत्राताई आहेत. आत्ता मराठा समाजाकडून indapur तालुक्यात पळसदेव या गावी ही जी उमेदवारी हे केलेली आहे, खरं तर या उमेदवाराने मराठा समाजाचं एक लक्ष वेधलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीने ह्या घडामोडी घडतायत, समोर मराठा समाज त्यांना कसा सपोर्ट करतोय, खरं तर हे पाहण्याजोगं ठरेल. तुर्तास मी इथंच थांबतो. मी श्रीयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी न्यूज, पळसदेव, तालुका indapur, जिल्हा पुणे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। गजानन कांदे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। एक मराठा।
चालू घडामोडींचे अपडेट पाहण्यासाठी आपल्या जनता एक्सप्रेस न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा.